राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
फॅशन वॉक, देशभक्ती, महिला सक्षमीकरणसह पारंपरिक श्रावण उत्सवाचा दिशा कल्चर इव्हेंट प्रस्तुत दिशा महिला मंचच्या माध्यमातून महिलांनी घेतला आनंद. दिशा कल्चर इव्हेंट प्रस्तुत दिशा महिला मंच यांच्या वतीने श्रावण महोत्सव 2025 अंतर्गत रायगड श्रावण सम्राज्ञी सौंदर्य स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे हे स्पर्धेचे सहावे वर्ष असून यावेळी विशेष संकल्पना होती वॉर फॉर नेशन ऑपरेशन सिंदूर. या संकल्पनेच्या माध्यमातून महिलांनी फॅशन वॉक सादर करत देशभक्ती, महिला सक्षमीकरण व पारंपरिक श्रावण उत्सवाचा एकत्रित अनुभव गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात उपस्थितांना दिला. एकूण 19 स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये सौ मयुरी साळे यांनी बाजी मारत मिसेस रायगड श्रावण सम्राज्ञी 2025 हा बहुमान पटकावला. याच कार्यक्रमात पारंपरिक मंगळागौर स्पर्धा देखील सादर करण्यात आली होती. 10 महिला ग्रुप्सने स्पर्धेत उत्साहाने भाग घेतला. पद्मा ग्रुपने या स्पर्धेचे विजेतेपद मिळवले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि कामगार नेते माननीय श्री महेंद्र शेठ घरत, सामाजिक कार्यकर्त्या इंदू झा, माजी नगरसेवक विकास घरत, माजी नगरसेविका नीता माळी, सौ मोहिनीताई पाटील, सौ स्नेहलताताई पाटील, सौ राजश्री राजकुमार पाटील, सुधीर चव्हाण, कल्पेश सोमय उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी महिलांच्या प्रस्तुत सादरीकरणाचे, संकल्पनेचे व कार्यक्रमाच्या आयोजनाचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमात सहकार्य करणारे मुख्य प्रायोजक श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ व धीरज स्नेह उपहार, तसेच सहयोगी संस्था यमुना सामाजिक संस्था, सिमिरा डायग्नोस्टिक, रंगोत्सव सेलिब्रेशन, खातू मसाले मेमसाब, न्यू हरेश्वर ज्वेलर्स होते. सामाजिक भान जपणाऱ्या, प्रेरणादायी आणि स्त्री सक्षमीकरणाकडे नेणाऱ्या या उपक्रमामुळे दिशा महिला मंचच्या कार्यास नवी उंची लाभली असून भविष्यातही असे उपक्रम समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.
माणसासी माणसा समवागणे. नमस्ते.
आवाज दुमदुमला पाहिजे. सारे जहां से अच्छा भारत माता की वंदे वंदे. अतिशय सुंदर. नीलम मॅम, खरं तर ही संकल्पनाच खूप सुंदर आहे, कारण ज्या वेळेला प्रत्येक ऑर्गनायझर समाजाशी रिलेटेड असणार आहे, म्हणजे जे सोशल कॉज आहेत ज्यावरती बोलेल, भाष्य करेल, आपल्या कार्यक्रमांमधून ते दर्शवेल, त्याच वेळेला हे सगळे ज्या गोष्टी आहेत, हे विचार आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. आणि हा विचार नीलम मॅम, विद्या मॅम यांनी दिशा महिला मंचच्या माध्यमातून पुढे आणलाय. त्यामुळे तुमचं सगळ्यांचंच खूप कौतुक आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
Thank you so much, Swamini group.
मला ही नाव घ्यायची खूप हौस आहे. मी लागोपाठ 375 नाव घेते, पण थोडक्यात एकच घेते सध्या. आणि माझ्या मैत्रिणीसाठी, मैं बेहतरीन है कि मुझे नहीं पता, लेकिन जिसके साथ मेरी दोस्ती हो बहुत बेहतरीन, वो है दिशा ग्रुप. मोठे मोठे पाच मोती, एक जनाचा, एक मनाचा, एक सासरचा, एक माहेरचा आणि एक माझ्या सुनीलच्या गुणाचा. Thank you.
पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत.